नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जसं तुम्ही बघत आहात की आज महिला दिनाच्या निमित्ताने मी काही माझ्या मित्रमैत्रिणींशी गप्पा मारते आहे, त्यांना अ, प्रश्न विचारते आणि जाणून घेते की त्यांना महिलांविषयी काय वाटतं किंवा या महिला दिनाविषयी काय वाटतं. तर आता माझ्यासोबत आहेत माझे मित्र Shripad Brahme. नमस्कार श्रीपाद.
नमस्कार मोहिनी, नमस्कार.
अतिशय आनंद होतोय मला की मला असा अ, छान एक तुझी मुलाखत घ्यायला या निमित्ताने मिळतेय. सो खूप खूप स्वागत आहे तुझं. आणि अ, थोडक्यात आपल्या उपस्थितांना तुझी ओळख तू करून देशील का, जे बघत आहेत आपल्याला त्यांच्यासाठी?
धन्यवाद. नक्कीच. नक्कीच. अ, माझं नाव Shripad Brahme. मी पत्रकार आहे, लेखक आहे. मी महाराष्ट्र टाइम्समध्ये सध्या पुण्याच्या आवृत्तीमध्ये वृत्तसंपादक म्हणून काम करतो आणि गेली पंचवीस सव्वीस वर्ष मी या क्षेत्रात आहे. त्याच्या आधी मी लोकसत्ता, सकाळ अशा वृत्तपत्रांमध्ये काम केलेलं आहे.
ग्रेट.
माझी आठ पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत. आत्ता शेवटचं जे लेटेस्ट आहे ते लिहूया बिनचूक मराठी, जे नेहा लिमये हिच्यासोबत मी लिहिलंय.
राईट.
तर अशी माझी ओळख आहे.
मस्त. <laughs> आणि मला सांगायला आवडेल की श्रीपाद हा अतिशय चांगला माणूस सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही त्याच्याशी कनेक्ट व्हायला वेळच लागत नाही. अ, महिला दिन आहे आणि मी एक महिला आहे, सो मी अशी एक छान कॉम्प्लिमेंट माझ्या मित्राला या निमित्ताने देऊ देते आज.
Thank you.
<laughs> तर <laughs> Shripad, तू एवढा मोठा म्हणजे तुझ्याकडे अनुभव आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांशी अ, तुझा कामाच्या निमित्ताने कधी ना कधी संवाद झाला असेल, तू बोलला असशील, तू जाणून घेतलं असशील वेगवेगळ्या पातळीच्या अ, महिलांना.
वा वा, thank you.
तर मला तुला विचारायला आवडेल की अशी कोण व्यक्ती तुझ्या आयुष्यात अ, महिला होती का, की किंवा तुला अ, कधी कोणी अशी भेटली का की जी तुझ्यासाठी प्रेरणादायक अ, व्यक्ती म्हणून तू आम्हाला सांगू शकशील?
हम्म. म्हणजे अ, आत्ता भेटलेली, म्हणजे आत्ता आयुष्यात भेटलेली का कुठलीही महिला असं?
हां. कुठली कुठली एवढ्या वर्षात कोणीही जी तुला इन्स्पायरिंग वुमन अशी वाटली.
भरपूर आहेत. अ, सुरुवात अर्थातच आपल्या आईपासून होते, त्यानंतर आपल्या बहिणी असतात, आपली बायको पत्नी असते. अ, मला मुलगी नाहीये, मुलगा आहे, पण मुलगी असेल तर ती मुलगी असते. हे सगळे आपल्या आयुष्यावर प्रभाव टाकत असतात किंवा त्यांच्यामुळे आपण असतो. अ, माझी आजी पण मला आठवते. अ, ती पण एक फार करारी बाई होती. अ, तिच्याविषयी लिहिलंय मी एका ब्लॉगमध्ये.
ओके.
अ, तर भरपूर बायका आहेत. अ, आपले शिक्षक जे असतात, शिक्षिका अ, विशेषतः, तर त्या आपल्या आयुष्यात आपल्यासाठी खूप काही करत असतात. त्यानंतर आपले सहकारी असतात, आपल्या सहकारी म्हणू आता <chuckles> मुली म्हणजे महिला ज्या असतील त्या, किंवा आपले अ, अ, आपल्याबरोबर शिकणाऱ्या आपल्या वर्गमैत्रिणी असतील, आपल्या प्रोफेशनमध्ये आपल्यासोबत काम करणारे इतर सहकारी असतील, किंवा अ, आपल्याला भेटलेल्या आपल्या मैत्रिणी असतील, आपला ग्रुप असतो समजा त्याच्यातले लोक असतील, असे सगळे यातल्या एकीचं नाव घेणं खरंच कठीण आहे.
<laughs>
पण खूप बायका आयुष्यात आपल्यावर प्रभाव टाकत असतात, आपल्याला शिकवत असतात वेगवेगळ्या पद्धतीने. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की या सगळ्या सगळ्या जणींचा मी अगदी ऋणी आहे.
ग्रेट. <laughs> पण हे अ, म्हणजे थोडंसं मला असं वाटलं की तुझ्याकडून आम्हाला ऐकायला आवडेल की वर्क प्लेस मध्ये सुद्धा अशा बायका असतील की ज्या ज्यांच्याकडे पाहून आपण शिकत असतो. असं कोणी होतं का तुला असं रॅन्डम नाव न घेता कोणाविषयी सांगता येईल का की मी यांना नेहमी पाहायचो की यांचं काम मला खूप इन्स्पायरिंग वाटलं माझ्या एवढ्या आयुष्यात?
म्हणजे ऑफिसमध्ये, वृत्तपत्रांच्या ऑफिसमध्ये म्हणते?
ऑफिसमध्ये हो, किंवा पत्रकारितेच्या क्षेत्रात सुद्धा अनेक सेलिब्रिटीज आपण भेटत असतो, तर अशी कोणी तुला वाटली का?
हां. हो. खूप खूपच परत परत मी सांगेन की खूपच जणी आहेत ऑफिसमधल्या पण, ऑफिस बाहेरच्या पण. अ, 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 त्यांच्याकडनं शिकायला मिळालं, ते कसं काम करतात हे बघायला मिळालं. अ, सकाळमध्ये मी होतो त्यावेळेला तिथे अ, वर्षा कुलकर्णी किंवा ऋता बावडेकर अशा, स्वाती राजे अशा ज्येष्ठ सहकारी होत्या ज्यांच्याकडनं आम्ही शिकलो. अ, नंतर महाराष्ट्र टाइम्समध्येही भरपूर आमच्या महिला सहकारी आहेत. अ, पूर्वी सुनीता लोहकरे आमच्यावर काम करायची किंवा प्रगती माणखेले आत्ताही आहे. अनेक जणी आहेत, ह्या सगळ्या चांगलं काम करतात अतिशय कष्टाने, धाडसाने म्हणा, किंवा एकेकाळी काही वर्षांपूर्वी या प्रोफेशनमध्ये जास्त नव्हत्या संख्येने महिला खरं म्हणजे, पण आता खूप जास्त संख्येने त्या आहेत आणि खूप चांगलं काम करतायत.
हो. हो.
आणि अनेक महिला संपादक सुद्धा आहेत. अ, त्या सगळ्यांचंच यांचं काम बघत, काहींच्याकडनं शिकत, काहींच्या बरोबर काम करत असं आम्ही आतापर्यंत प्रवास केलेला आहे. तर खूपच जणी आहेत.
ग्रेट, ग्रेट.
आणि विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये मी तिथं काम केलेलं नाहीये, पण त्या मीडियामध्ये काम करणाऱ्या महिलांचा मला विशेष
कौतुक वाटतं.
कौतुक नाही म्हणणार मी, मला कौतुक हा जरा असं मोठ्याने लहानांचं करायचं असतं. मला असं म्हणे मी आणि मला आदरच वाटतो, म्हणजे मला त्यांचं फारच हे वाटतं की काय ग्रेट आहेत असं वाटतं.
<laughs>
कारण खूप धावपळ असते, खूप हजरजबाबीपणा लागतो, प्रेझेन्स ऑफ माइंड लागतो, हे सगळे गुण असायला लागतात. स्क्रीनवर तुम्हाला हजारो लोक बघत असतात. तर ह्या सगळ्या त्याच्यात काम करण्या, त्या मीडियामध्ये काम करणाऱ्या महिलांचंही मला खूपच विशेष वाटतं.
ग्रेट. ग्रेट. आणि अ, श्रीपाद, आजच्या इंटरव्ह्यूमध्ये एक की क्वेश्चन आहे जो मी सगळ्या माझ्या बरोबर जे मुलाखत देत आहेत त्यांना विचारते. सो तुला पण हा मी एक लास्ट क्वेश्चन जो इम्पॉर्टंट आहे की महिला सगळं करतात पण, हा तर हा पण तुला काय वाटतो की <laughs> की त्यांनी काय केलं पाहिजे किंवा त्यांना तू काय सांगू इच्छितोस, तो तुझा काय मेसेज आहे?
हं. हं.
मी काय सांगणार महिलांना? <laughs> महिला महिलांकडनंच मी खूप शिकत असतो आणि महिला कोणाचं ऐकून घेत नाहीत.
<laughs>
<laughs> गमतीचा भाग जाऊ दे, पण मला एक असं नेहमी वाटतं, म्हणजे मी जेव्हा विचार करतो या सगळ्या गोष्टींचा, तुला आठवत असेल तर मी blogger दोन लेख लिहिलेले आहेत, बायकांशी मैत्री करा या नावाचा, आणि अजून एक लेख आहे, ते जरूर वाचावेत सगळ्यांनी, विशेषतः महिलांनी किंवा खरं म्हणजे पुरुषांनी, की काय पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी वागलं पाहिजे.
हो.
हे महिलांना शिकवण्यापेक्षा पुरुषांनी जास्त शिकण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्याचं कारण असं की की आपण परत सगळा विचार हा पुरुषांच्याच अँगलने करतोय का, असं मला कधी कधी वाटतं.
बरं.
तर महिला जर आपण त्यांना अर्धी दुनिया म्हणत असू किंवा ते ह्या जगाचा निम्मा भाग आहे, प्रत्येक गोष्टीला या सगळ्या जगामध्ये त्या पन्नास टक्के आहेत आणि निम्म्या निम्मा इक्वल वाटा आहे त्यांचा सगळ्या बाबतीत, तर मग आपण त्यांच्याबद्दल असं <laughs> वेगळा विचार का करतो? खरं म्हणजे इतर नॉर्मल आपण कुठल्याही जसं एक पुरुष दुसऱ्या पुरुषाला ट्रीट करतो तसंच त्यांनी एका महिलेलाही ट्रीट करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण बेसिकली महिलेकडे महिला म्हणून न बघता एक माणूस म्हणून जर तुम्ही बघायला शिकलात तर मला वाटतं खूप जास्त ते गरजेचं आहे. म्हणजे असं की पुरुष आणि स्त्री यातलं जे एक बेसिक अट्रॅक्शन असतं तो भाग तर आहेच, तो काही संपणार नाही, तो नैसर्गिक आहे. पण कधीतरी आपण त्या बाईला त्या बाईपणा पलीकडे जाऊन जर एक माणूस म्हणून तिच्याकडे बघितलं तर ते खूप तुम्हाला जास्त आनंद देणार असतं, तुमच्या नात्यामध्ये खूप जास्त आनंद फुलवणारी ती गोष्ट असते.
ॲक्चुअली.
आणि अशा लेवलला आपण जाणं हे पुरुष म्हणून, एक माणूस म्हणून आपल्या एका प्रगल्भतेची एक आपण पायरी गाठली असं त्याचं असतं, असं मी मानतो. तर मला हे महिलांना काही सांगण्यापेक्षा पुरुषांनाही सांगायचंय माझ्या मित्रांना की बायकांशी मैत्री करा, मैत्री करताना तिच्यातलं बाई पण थोडं बाजूला ठेवा, एक माणूस म्हणून तिच्याकडे बघा, ती तुम्हाला खूप जास्त समजेल.
खरं आहे.
जास्त बाई बाई समजणं सोपं नाहीये, या कोणालाच कळलेली नाहीये ती, आणि तिच्या मनात काय चाललंय हे कळणं फार कठीण आहे. मला त्या टायटॅनिक मधलं वाक्य आठवतं, जेव्हा ती रोज ते डायमंड तो टाकते समुद्रात शेवटी, त्याला ते असं म्हटलेलं आहे, woman's heart is an ocean of secrets असं तिने म्हटलेलं आहे.
हो.
म्हणजे बाईचं हृदय हे म्हणजे एक जणू अनेक रहस्यांचं महासागर आहे तो.
<chuckles> खरं आहे.
तर ते खरं आहे आणि ते कोणालाच त्याचा थांग लागणं शक्य नाही.
<chuckles>
पण थोडं तरी त्यातलं तुम्हाला ती समजावी असं वाटत असेल, तिच्या प्रती आदर तुम्हाला बाळगायचा असेल, बाळगायलाच हवा. आणि तो कसा निर्माण होईल तर हे ह्या पलीकडे जाऊन जर बघितलं आपण थोडं, तर मला वाटतं नक्कीच ते आनंददायक ठरेल आणि हे नातं खूप जास्त निर्मळ आणि निरोगी असेल.
बरोबर. पण तरी सुद्धा पण तरी सुद्धा श्रीपाद, मी तुला इंटरप्ट करते, I am sorry, की हा जो तो संदेश दिलायस ना, हा पुरुषांना खरोखर फार महत्वाचा या निमित्ताने तू दिला आहेस. आणि तसंच तू बायकांना पण काय सांगशील, की त्या खरोखर सगळीकडे सगळ्या आघाड्यांवर लढत असतात आणि सगळं करत असतात. पण तरी सुद्धा त्यांनी कुठली गोष्ट अशी आहे की जे त्यांनी खरं तर केली पाहिजे आणि त्या करत नाहीत, असं तुला काय वाटतं?
मला परत एका महिलेचाच म्हणजे मंगलाताई गोडबोलेंचाच एक लेख आठवतो. सुपर वुमनायटिस नावाचा एक त्यांनी लेख लिहिला होता.
हां. हो.
म्हणजे मधल्या काळात असं बायकांना सुपर वुमन होण्याचा जो एक सिंड्रोम जडला होता त्याच्यावर त्यांनी फार गमतीशीर पद्धतीने भाष्य केलं होतं. तर मला बायकांना जर सांगायचंच झालं तर हे सांगेन की हा सुपर वुमन सिंड्रोम नका तुम्ही त्याचा फोमो घेऊ घेऊ नका आणि तुम्ही जसे आहात तशाच चांगले आहात आणि प्रत्येक बाई वेगळी असते, ती दुसऱ्या बाईसारखी असू शकत नाही, हे पुरुषांनाही लागू आहे. पण ते करण्याच्या नादात आपलं स्वतःचं स्त्रीत्व किंवा आपलं स्वतःच्या ज्या चांगल्या बाजू आहेत, प्लस पॉईंट, ते तुम्ही थोड्या पर्सनॅलिटी ती थोडी तुम्ही गमावता की काय असं मला वाटतं.
पर्सनॅलिटी बद्दल. बरोबर.
त्यामुळे सुपर वुमन विरोधाच्या मागे धावायची काही गरज नाही असं मला वाटतं.
Great. So on this note थांबूया. मला वाटतं आपल्या इंटरव्ह्यूचा आजचा मला हाच संदेश द्यायचा आहे की अनेक जण महिलांकडे कसं बघतायत आणि कसं आपण पाहिलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जे बाजारपेठांमध्ये महिला दिनाला अ, प्रॉडक्ट म्हणून बायकांकडे पाहिलं जातं तसं न पाहता आपण एक पर्सनलाइज्ड सुद्धा आता या अ, महिला दिनाकडे पाहायला पाहिजे. प्रत्येकाने काहीतरी विचार केला पाहिजे. तो विचार या निमित्ताने अ, व्ह्युअर्सनी नक्की सुरू केला असेल. तुम्हाला काय वाटतं श्रीपादनी कसं अ, जे सांगितलं आहे त्याबद्दल तुमचं काही मत असेल तर जरूर आम्हाला इथे कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thank you so much Shripad, या चर्चेमध्ये आल्या.
शेवटी हो, पण शेवटी सगळ्यात महत्वाचं सांगायचं राहिलं की महिला दिनानिमित्त तुला आणि सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा हे सांगायचं राहिलं.
<laughs> अरे thank you so much. <laughs> Thank you.
आणि प्रत्यक्ष भेटलीस तर एक गिफ्ट मिळेल तुला.
Wow! <laughs> Yes, thank you.
<laughs>
लवकरच भेटू मग. <chuckles> बाय.
नक्की, त्यासाठीच सांगितलं.
धन्यवाद.
<laughs>
<chuckles> Thank you.